काय हो आले?
हं.
अ, पे- दारू पिली का तुम्ही?
हा, दारू पिली मग.
आत्ता दुपारून?
हा, मग काय टाइम राहतो का दारू प्यायचा?
हं.
हा.
हां हां ठीक आहे. पण मग मी काय म्हणत होते, अ, ते घर भाड्याचे पैसे दिले असते ना मला.
हं. कोणत्या घरभाड्याचे पैसे?
आपण जिथं राहतो या घरामध्ये त्याचे पैसे चार हजार रुपये ते द्या ना, म्हणजे कसं मी देऊन टाकते, आज घर मालक येणार आहे ना.
कशाचे घरभाड्याचे पैसे बिशे नाही माझ्याकडं. उलट तुम्हाला पैसे दे दारू प्यायची मला अजून.
अहो असं काय बोलताय? अहो अ, आज तर तुमचा पगार झाला असेल ना?
उधारे नव्हत्या का माया?
को कोणत्या उधाऱ्या?
तर दारूच्या दुकानवाल्याच्या उधाऱ्या नव्हत्या का?
अहो अहो तुम्हाला वीस हजार रुपये पेमेंट आहे आणि तुम्ही वीसच्या वीस हजार रुपये दारूवर उडवले.
हा, पंधरा हजार रुपये त्याची उधारी होती आणि पाच हजाराची आज मी दारू पिली.
अहो अहो घर भाडं भरायचंय ना हो.
हं.
असं काय करता? हे बघा, असतील तुमच्याकडे पैसे, देऊन टाका मला.
मग? अरे काय घंटा नाही माझ्याकडे पैसे. उलट मला तू पैसे दे दारू प्यायला.
अहो तुम्ही मला मागच्या महिन्यात दोनच हजार रुपये दिले होते, मी त्याच्यातच महिना काढला ना हो.
हो. मला काय सांगते मग? आणि ते घर भाड्याचं तू पाहून घे, मला बोलायचं नाही घर भाडं नेन टेन.
अहो मी तुमच्या पुढे हात जोडते हो, पैसे द्या ना हो.
हं. कशाचे पैसे देऊ तुला मी आता? हा, कुठून पैसे देऊ? पैसे संपले, उधाऱ्या फिटल्या, बस. पैसे दे मला, दारू प्यायला पैसे दे.
अहो माझ्याकडे नाही आहे हो पैसे, मीच तुमच्याकडे मागते ना हो. द्या ना हो पैसे, द्या ना हो, घर मालकाला द्यायचे ना हो.
अगं कधीतरी मला मदत करत जाय, पैसे देत जाय दारू प्यायला. मला माहिती त्या पर्स मध्ये तू पैसे ठेवले.
नाही नाही अहो नाहीये ना, अहो नाहीयेत त्याच्यात पैसे.
हा, सरक.
अ- अहो नाहीयेत ना.
सोड सांगितलं तुला.
आह, आह.
सोड. हम्म.
त्याच्यात फक्त हजार रुपये उरले होते, ते पण ते घेऊन गेले. आता मी कसा हा महिना काढणार आहे? आणि तो घरमालक, आज तर तो घरमालक येईल आणि पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही. तर मी काय करू रे देवा?
अजय, अजय कुठे आहे? अजय
ते बाहेर गेलेत.
बाहेर गेला का?
हो.
मूत प्यायला का? हा, फोन उचलत नाही तो माझा.
अहो त्यांचा फोन पण त्यांनी गहाण ठेवला का काय काय माहिती.
हो का?
हो.
एवढं दारूचं व्यसन लागलं, लक्ष नाही तुमचं.
लक्ष तर आहे हो, पहिलेपासून लक्ष आहे, पण ते ना ते सुधारणाऱ्यांमधले नाही आहेत.
नाही का? त्याच ते आहारी गेलाय तो जास्ती. आलं का लक्षात? चोवीस तास दारू बास, सगळे पैसे त्याच्यात उडवतो तो.
तुम्ही बसा ना, मी पाणी आणते.
बसायला आलो का मी? बसायला आलो का? तीन महिन्याचं भाडं थकलेलं आहे. तो एक तर शुद्धीवर नसतो, मी त्याच्याशी काय बोलणार? हा, भानगडी करायच्या का तुमच्या नवऱ्याशी? आम्ही इज्जतदार लोक आहे. आलं का लक्षात?
अहो बघा.
त्याने गल्लीत आरडाओरडा केला, माझं नाव बदनाम झालं तर काय करायचं? हा, इथं सगळे भाडेकरी माझे राहतात, पन्नास साठ भाडेकरी राहतात. तुमच्या एका क्षुल्लक भाडेकरीसाठी, दारुड्यासाठी मी काय माझी इज्जत घालून घेऊ का? हा.
हो तुम्ही असं ओरडून बोलू नका, लोक ऐकतील.
हो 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 बरोबर आहे, बरोबर. आज भाडं घेतल्याशिवाय मी जाणार नाही, तुम्हाला सांगतो. आलं का लक्षात?
अहो हे बघा, आत्ता सध्या पैसे नाही आहेत आमच्याकडे, तुम्ही पुढच्या महिन्यात या, मी देऊन टाकते तुमचे पैसे.
हा, मी तुमचं काहीच ऐकणार नाही, मला काय ऐकायचं नाही. मी फक्त भाडं घ्यायला आलोय आणि वसूल केल्याशिवाय जाणार नाही. आलं का लक्षात? नाही तर हे सगळं सामान बाहेर फेकतो मी.
नाही नाही अहो
तो तुमचा दारुड्या नवरा त्याच्या नादी लागून चालणार नाही. आलं का लक्षात?
अहो अहो नका ना,
नाही नाही नाही, हे तुम्ही ना अति करायला लागले.
अहो नका ना, अहो ऐका ना, थांबा थांबा थांबा.
आलं का लक्षात? हे बघा, मला गरज नाही भाडेकरीची. जो वेळेवर भाडं देईल ना त्यालाच मी ठेवणार आहे. तुम्ही सामान आवरू नका, मी सगळं सामान फेकणार आहे. माणसं बोलवतो तुम्ही.
नाही नाही असं करू नका, प्लीज असं करू नका.
हा काय
हे बघा, माझ्या नवऱ्याने ना मला ना फार मरणाचं दार दाखवलं हो. त्याच्यात कसं काय एवढे पैसे, वीस हजार महिन्याला वीस हजार कमवतो तो, त्याच्यात ना पंधरा हजार रुपये त्याने दारूवर उडवले आणि आज आज पाच हजाराची दारू पिली त्याने.
तुम्ही ना तुमच्या नवऱ्याचं काहीच सांगू नका. एकतर माझी चूक झाली आहे, बेवड्याला मी ना खोली दिली.
हे बघा हे बघा मी तुम्हाला हात जोडून सांगते की ना मला फक्त एक महिना द्या. मी आता त्यांच्या भरोशावर राहणार नाही, मी मी स्वतः कामाला जाते, मी स्वतः करते जॉब आणि मी तुमचे पैसे देते.
अहो एक महिना नाही थांबू शकत मी. अहो तीन महिन्याचं भाडं म्हणजे आता पाच त्रिक पंधरा, पंधरा हजार झाले ना.
हा, तुम्ही काय देणार एक महिन्यात? कुठं काम लागेल आणि कुठं पैसे देणार?
तुमचं सगळं बरोबर आहे हो.
हा, त्याच्यात तुमचा नवरा तुमच्या मागे लागेल, ते कमावलेले पैसे परत घेईल आणि परत गुत्त्यावर जाईल आणि पिईल आणि राडे करेल. कोण डोक्याला शिंग करेल?
हे बघा, हे बघा, ऐका.
हा, नाही नाही, तुम्ही ना निघा बरं का.
अहो नका असं करू. ऐका ना, हे बघा, हे बघा, काही काहीतरी करा तुम्ही.
हम्म.
एक महिन्याची मदत करा फक्त. प्लीज माझं ऐका ना. टाइम.
नाही नाही हो, नाही नाही, तुम्ही एक काम करा, हे सामान बाहेर फेका तुम्ही.
अहो नाही नाही, अहो ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका ना, ऐका ना.
नाही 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 नाही.
हे बघा, तुम्ही मला थोडा टाईम द्या फक्त. मी तुमचे पैसे सगळे देऊन टाकेल तुम्हाला. तुम्ही टेन्शन नका घेऊ त्या गोष्टीचं. थोडा विश्वास ठेवा फक्त माझ्यावर. तुम्हाला भेटून जातील तुमचे पैसे.
अं.
तुम्हाला काहीच काळजी करायची गरज नाही.
<laughs> अं, आता तुम्ही एवढं लाडाने बोलताय तर एक महिना नाही थांबत मी बरं का. अं, तुम्ही खरं बोलू का तुम्हाला?
हां, बोला ना.
तुमच्या स्पर्शाने मी एकदम असा हुरळून गेलोय.
अच्छा.
तर तर खरं म्हणजे मी तुमच्याकडं पाहूनच अं, तुम्हाला खोली दिली होती. हं, नवऱ्याला पाहिलंच नव्हतं मी.
हं.
त्या बेवड्याकडे काय पाहणार, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
तुम्ही मला खूप आवडत होत्या. तुम्ही काय करा,
हं.
तुम्ही ना हं, मला थोडंसं थोडं सुख द्या मला.
अच्छा.
त्या बदल्यात मी तीन महिन्याचं भाडं सोडून देतो. आता एवढ्या लाडांजवळ आलेच.
नक् नक्की सोडून द्याल?
हो हो.
मग देते ना मी.
हां, बस बस मग काय एवढं टेन्शन नका घेऊ.
देते ना मी सोडून. मग आता माझं सामान नाही फेकणार ना तुम्ही बाहेर?
नाही नाही, सामान काय काहीच नाही फेकणार हो. म्हणजे एकदम प्रेमाने वागेल मी तुमच्याशी.
करायचं मग. हे पहा, माझं बेड तुमच्यासाठी रेडी आहे.
रेडी आहे का?
हो.
पण पण तो बेवडा नवरा आहे, तो आल्यावर काही करायचा.
हो, तो गेला आता. त्याने माझ्या पर्समधले हजार रुपये होते ते पण नेले. आता तो काही येत नाही संध्याकाळपर्यंत.
हो का?
तुम्ही चला.
चालेल मग आता. अं, अरे बा, खूप तृप्त केलं, तृप्त.
कसं वाटलं? हं. मग आता भाडं माफ ना तीन महिन्याचं?
मग आणि आता पुढच्या महिन्याचं भाडं आहे ना, ते वसूल करायला येईल.
वसूल करा ना मग परत इथे.
<laughs> अशीच वसुली चालू ठेवू आपण हा कारण आता नवरा देणारच नाही तर आता.
चालेल. हां, माझ्याकडे पण काही पर्याय नव्हता उरला म्हणून मी हे सगळं केलं.
बर बरोबर. ठीक आहे. आणि माझाही तुमच्यावर डोळा होताच.
<chuckles>
<laughs> कुठे ना कुठे प्रेम पाहिजे ना, लग्न झालेलं नाही, नाही का?
चालेल चालेल.
हा, आता टेन्शन घ्यायचं नाही. हा, बिंदास राहायचं एकदम.
नाही नाही, काय नाही टेन्शन. हो हो.
आणि मी काय म्हणतो, किराणा वगैरे भरायचा असला किंवा बाजारातून काय आणायचं असलं तर मला बिंदास सांगायचं.
हां. हं, हं. हो, तुम्हाला सांगू मी.
<laughs> सगळं सगळं मी सगळ्या गोष्टी करेल आता.
चालेल. ते इथं लाईट बिल, आता लाईट बिल पण तीन महिन्याचं बाकी आहे. तो वायरमन बोलला होता कापून जाईल.
बाकी आहे का? नाही, द्या ना बिल माझ्याकडं, मी भरून देतो ना.
नक्की भरशाल ना?
हो हो.
हां, मी देते लगेच.
हा, चला बाबा, चान्स मिळत नव्हता, आज योगायोगाने भेटून गेला, तिकडूनच भेटला, आपल्याला काही बोलायची गरजच नाही आली.
हे घ्या, हे घ्या लाईट बिल.
ओके.
अं, जरा जास्त आलेलं आहे.
हा, काय टेन्शन घेऊ नका.
चालेल.
हा, मी खुश झालो ना. अहो, पन्नास खोल्यांचं भाडं येतं आपल्याकडे, काही टेन्शन नाही.
आणि ते दूधवाल्याचं बिल पण आलं होतं.
हो, सगळं सगळं तुम्ही फक्त मला आहे ना व्हॉट्सअपला करा, कोणतं बिल काय काय सगळं मी पेड करून देईल.
चालेल चालेल.
हा, येऊ का हो? चला, तुमचा नवरा याच्यात गेलं पाहिजे. हा, आणि आणि पुढच्या वेळेला येतो पुन्हा वसूल करायला.
हो हो. चालेल.
<laughs> घ्या दार लावून घ्या.
हो. तसंही माझा नवरा काही कामाचा नव्हता. मी एवढ्या मेहनतीने एवढा मोठा संसार बसवला आणि माझा नवरा सगळ्याचं वाटोळं करायला चालला होता. मी तसं होऊ देणार नाही. मी काय सोपी आहे का? आता ना घरमालकाकडनं सगळे बिल भरून घेईल.